Jay shivray, Jay shivray.
खूप सारे स्वप्न घेऊन आलेलो आम्ही इकडे की Rajyabhishek sohla बघू आम्ही 350वा. पण पाठीमागे गर्दी बघू शकता, गडावरून माणसं खाली नाही येत आहेत आणि माणसं जायला तयार आहेत सर्व, गर्दीच गर्दी करून ठेवले. नमस्कार मित्रांनो, जय भवानी Jay shivray आणि स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपलं यूट्यूब चॅनल आगरी ट्रेकर्समध्ये. तुम्ही विचारत पडला असाल आज व्लॉगच्या स्टार्टला जय भवानी Jay shivray कसं बोललो मी, कारण की आजचा दिवसच खूप विशेष आहे. कारण की उद्या आपल्या राजांचा Rajyabhishek 350वा राज्याभिषेक सोहळा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही चाललोय Raigad किल्ल्यावर. आणि आता नेहमीप्रमाणे आशिषची वाट बघायला लागते मला, कारण की नेहमीप्रमाणे तो लेटच करत असतो. आता जवळजवळ 10 मिनटं झाले मी थांबलो त्याच्यासाठी, पण अजून पण आशिष आलेला नाही आहे. मी जो पूर्ण तयारी केलेली आहे, आपला भगवा झेंडा, माझी डुगडुग, हेल्मेट आणि बॅकपॅक. आणि आजचा व्हिडिओ पण खास आहे, कारण की आम्ही Raigad ला नाईटची ट्रेक करणार आहोत. परत नाईट ट्रेक केल्यावर आम्ही आज नाईट स्टे करणार आहोत, कॅम्पिंग करणार आहोत तिथं, कारण की वरती सोहळ्याला राहण्यासाठी जागा पण नाही आहे. तर आम्ही टेंट लावू तिकडे आणि तिकडचा पण रात्रीचे संपूर्ण व्ह्यू दाखवू तुम्हाला. तर व्हिडिओ लास्टपर्यंत एन्जॉय करा, कारण की हा 350वा Rajyabhishek आहे, एक अप्रतिम सोहळा होणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत एन्जॉय करा, खूप भारी वाटेल तुम्हाला पण. आणि हा सोहळा नक्की एन्जॉय करा तुम्ही आणि नेक्स्ट टाइम माझ्या जोडीला यायला रेडी राहा तुम्ही पण. सो कमेंटमध्ये सांगा मला तुमची जर यायची इच्छा असेल तर. तर भेटू तुम्हाला थोडाच वेळात येईल आशिष, भेटतो तुम्हाला पुढे. तर मित्रांनो आता येऊन बसलो आम्ही कलंबोली सर्कलला, बघू शकता ॲज युज्युअल ट्रॅफिक सर्वीकडे. आणि आम्हाला इथं पोचायला जवळजवळ पाऊण तास लागला आणि आशिषचा टाइमपास त्यात. हा बघू शकता आपला भगवा झेंडा, हा आमचा टाइमपास करणारा नेहमीचा माणूस. का रे तू कधी सुधारशील? याच्यामुळे टाइमपास झाला काय? याला वहिनी सोडत नव्हती वाटतं. अरे वहिनी सोडला नाही का तुला?
सोडला सोडला.
मग एवढा टाइमपास का तरी पण अर्धा तास झाला.
काय पण काय बोलता रे, मध्ये मध्ये बायकोला जाणता माझ्या नेहमी. कारण तुम्हाला
शेवटी काय आता बाबा वहिनी काले झाले ना म्हणून गप्पा मारत बसला, म्हणून टाइमपास झाला असेल. आणि आमचा युवा भावाचा सखा आकाश भाऊ, Jay shivray.
Jay shivray मित्रांनो.
आणि हा त्याचा मित्र अमोल. आणि आकाश आम्ही फक्त वर्षातून 2 वेळाच भेटतो, एक शिवजयंतीला आणि एक Rajyabhishek sohala असला की. पण आता आम्ही आकाशची नवीन बाईक घेतले, आता आम्ही ट्रॅकिंगला पण जाऊ आणि रायडिंग पण करू, तर त्या पण रेग्युलर व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.
ट्रॅकिंगला असतो ना बाबा, ट्रॅकिंगला भेटत असतो आपण.
तर आता वाजल्या 9:15 आणि इकडनं निघतो आम्ही आणि आता राईड करतो कंप्लीट पुढची. तर भेटतो तुम्हाला पुढे कुठं स्टॉप.
मयन गेलेला आहे चाय घ्यायला. चाय आता चाय आलेले, चाय पिलो.
चाय पिलो फ्रेंड्स. Sorry bro, I am not your type. <laughs> पुढे मित्रांनो, आता 10 मिनटं अगोदर आम्ही येऊन पोचलो आहे पाचडला आणि इथं सगळीकडे स्कॅमच चालू आहे. 4 दिवसा अगोदर मी ऐकलेला का इकडं बस सेवा आहे पाचडपासून, पण एक पण बस इथं अवेलेबल नाही आहे. 3 किलोमीटर आता आम्ही पाचडपासून पुढे चालत जातो आहे. 3 किलोमीटर आहे की 5 किलोमीटर एक्झॅक्ट मला माहीत नाही, पण 20 मिनटं झाली आम्ही चालतोय, अजून काय Raigad आलेलं नाही. अरे पाय तर अजून चांगला 2 किलोमीटर लांब आहे बाबा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आम्ही गडाच्या पायथ्याशी आहोत, पण इथं क्राऊड बघू शकता तुम्ही. पोलीसवाले पण वरती सोडत नाहीत आम्हाला. तर बघू वरती जायला भेटतोय का आम्हाला. मित्रांनो, बघू शकता तुम्ही गर्दी. नो, खूप सारे स्वप्न घेऊन आलेलो आम्ही इकडे की Rajyabhishek sohla बघू आम्ही 350 वा, पण पाठीमागे गर्दी बघू शकता. गडावरून माणसं खाली नाही येत आहेत आणि माणसं जायला तयार आहेत सर्व, गर्दीच गर्दी करून ठेवले. पोलिसांनी पण मोर्चे सांभाळल्यात आता, पूर्ण
पोलीस मित्र पण जाऊ नाही देते आम्हाला.
पूर्ण पोलीस प्रोटेक्शन. आणि गडावर बघाल तर तुम्ही पूर्ण सर्व रांगाच रांगा लागल्यात पायरीवर, कोणाला जाऊन नाही देतात पुढं. आणि गडाचे दरवाजे पण वाटतं सकाळी काहीतरी 8 वाजता कितीतरी खोलणार आहेत.
10 वाजता Rajyabhishek, 8 वाजता ओपन करून काय करणार तुम्ही लोक?
आकाश, काय बोलशील आता?
काय बोललो आता भावा, एवढी गर्दी पहिली वेळा बघतोय मी. ऍक्च्युली 350 va rajyabhishek त्याच्यामुळे झाला असेल. आणि यंदा कार्यक्रम पण जो आहे तो एकदम जोरात थाटात माटात केलाय, जे डेकोरेशन वगैरे केलंय मस्तपैकी.
म्हणून असे सांगतो, थाटामाटात जे जे करायला जाल त्याचे अनुभव असेच येतील बाबा आपल्याला.
त्याच्यामुळे कधी यायचं असेल पुढच्या नेक्स्ट टाइम पासून तर एक दिवस आधी या आणि वरती जाऊन एक दिवस पाहिजे तर स्टे करा.
जो बोलणार त्याला
बट असं ऐन टायमाच्या दिवशी येऊन आणि असं मग होलक्यामध्ये बसा, की ते एक तर 150 किलोमीटर लांबून आम्ही आलो इकडे, ना आमची झोप झाली आहे, ना आम्ही टाइम टू टाइम जेवलोय, ना पाणी पिलं, ना काय. एवढं तिकडनं पाचडहून आम्ही इथपर्यंत चालत आलो 4 किलोमीटर, ते पण डोंगर दड्या सगळं इकडनं तिकडनं ओलांडून,
काय मस्त लाईट बीट आहे बघ. खालती दाखव.
खाली बस,
बिना कोणती दगड न काय ना स्वतःची पर्वा करता.
खाली बस ना बाबा.
आणि इकडे आल्यावरती जर असं आम्हाला आम्ही विचार केलाय, आता अजून 10-15 मिनिटं आम्ही थांबून बघू.
हा, खाली बस ना, कशाला उभा राहतो, पाय चटके.
जर 10-15 मिनिटामध्ये वरती जायला आम्हाला एंट्री भेटली तर ठीक आहे, जर नाही भेटली तर इकडे आम्ही पायथ्यालाच माथा टेकून आम्ही इकडनंच मग मुक्काम ठोकू आमचा आणि निघून जाऊ आम्ही.
इकडे हजार लोक चाललेत, तिकडे आपल्याला एंट्री भेटणार तुला वाटतं नाही?
मित्रांनो,
दाखव किती लोक चाललेत खाली,
ऍक्च्युली जवळजवळ ना मला
अनुभव तुम्हाला सांगितला,
क्राऊड दाखव.
तर वाटतं 3 लाखाच्या वरती पब्लिक असेल. तुला काय वाटतं आकाश?
त्याच्यापेक्षा जास्त असेल, कारण तिकडे पाठच्या साईडला पण जास्त लोक गेली आहेत.
कारण की येणाऱ्या लोकांची संख्या कमीच न होते, जाणार लोक काय तरी बोलतो 100 पैकी फक्त 5 असतील, ते येणार लोक 200 आहेत.
आणि वरती जाताना पण पूर्ण पायऱ्यांवरती रांगच रांग आहे, तिकडे पण हलत नाहीये कोण, सगळं तिकडे पॅक आहे.
Raigad जवळजवळ
क्राऊड वाढलं तर दाखव.
ते बघ ना, डोंगरातून कुठून कुठून चढतात ते दाखव ना.
4 ते 5 किलोमीटरचा आहे Raigad, 4 ते 5 किलोमीटरचा आहे. आणि पायथ्यापासून रांगा लागल्या आहेत, लोक बसत बसत वरती जात आहेत. आणि वरचा महादरवाजा आहे तो बंद केलाय, आणि वरचा पूर्ण भाग पण पॅक झाला, एवढी गर्दी आहे.
आणि वरती पूर्ण पॅक आहे Raigad.
पण आता आमचा एवढा भारी स्वप्न घेऊन आलेलो आम्ही, एवढी राईड केली 7 वाजेपासून.
आता नशिबानशिबाची गोष्ट आहे. I think महाराजांना आम्हाला बोलवायचं नसेल, आमच्याकडून काय पाप वगैरे झाले असतील. जेव्हा
आशिष, तरी मी तुला बोललेलो का येताना आंघोळ करून ये.
नेक्स्ट टाइम पासून सांभाळून घे, आम्ही पाप सगळे धुवून घेऊ आमचे.
हे बघ, याने पाप केले नाही असं होऊ शकतं.
एकाच्या कोणाच्या पापाची शिक्षा आमच्या सगळ्यांना भेटते.
मी याला बोललेलो आंघोळ करून ये म्हणून, मी दरवेळी तेच करतो, आंघोळ नाही करून येत. पण मित्रांनो खरंच आम्हाला खूप डिसअपॉइंटमेंट झाले, कारण
नाही नाही, ठीक आहे, असं काही नाही. आता येताना आम्ही एवढी मजा वगैरे करत आलो, रायडिंग वगैरे आमचं सगळं एकदम परफेक्ट झालं.
हा
जसा आमचा प्लॅन होता त्याच्यापेक्षा आम्ही जास्तच मजा केली. बट इकडे जाऊन असा जो सीन दिसला ना, त्याच्यामुळे थोडंसं मनामध्ये कुठेतरी असं दुखतंय की आम्ही ज्या गोष्टीसाठी इकडे आलो ती गोष्ट आम्हाला करायला भेटली नाही, आणि आता ते भेटणार पण नाही
पण ऍक्च्युली ते एक बघायला पण चांगलं वाटलं की महाराजांवर जीव ओवाळून टाकणारी एवढी लोक आहेत, पण ते पण फक्त एक दिवसासाठी.
एक दिवसासाठी.
गडांचं संवर्धन करायचं असेल किंवा आपल्या हल्ली धर्माच्या बाबतीत पण खूप गोष्टी चाललेल्या आहेत, त्या गोष्टींच्या बाबतीत कोणी पक्ष घ्यायला कोणी येत नाही, आपल्या हिंदू पक्षाचा पक्ष घ्यायला कोणी येत नाही.
तेव्हा आपल्याच माणसांना सेक्युलरिझम दिसतो.
तेव्हा सर्व लोक रील्स, इन्स्टा याच्यावरच बिझी असतात. तेव्हा त्यांना एक पोस्ट टाकायला पण लाज वाटते आपल्या धर्माविषयी.
आणि सध्याची गर्दी पण जर तुम्ही बघू शकता तर याच्यापासून 80 to 90% सगळे जे आहेत ते तरुणच आहेत आणि सगळे सोशल नेटवर्किंग वालेच आहेत. सगळे वरती जातील, 2-3 रील बनवतील आणि रील बनवून परत खाली येतील.
रील्स बनवतील
त्यांना हे पण माहीत नसेल की Rajyabhishek असतो काय, महाराजांनी Rajyabhishek केला का होता आणि हा सोहळा का दरवर्षी असंच पार पाडतात, त्यांना तेही माहिती नसेल. त्यांना फक्त तिकडे जायचंय, शिवबा राजा शिवबा राजा, तिकडे तेवढाच करतील, Jay shivray बोलतील आणि परत खालीच येतील.
परत येतील.
त्याच्या शिवाय त्यांना अजून काय माहिती नाही.
ऍक्च्युली महाराजांनी Rajyabhishek केला तो जनतेच्यासाठी, कारण की महाराज पहिले याच्यासाठी तयार पण नव्हते Rajyabhishek करण्यासाठी, पण रयतेला कोणतरी वाली पाहिजे होता, म्हणजे एक मराठ्यांचा Chatrapati हा पाहिजेलच होता मराठी जातीच्या आपल्या स्वराज्याच्या रक्षणासाठी. म्हणून शिवाजी महाराजांनी ऐन पावसाळ्याच्या काळात हा Rajyabhishek कंप्लीट करून घेतला त्यांचा. पण आज एवढी गर्दी झालेली आहे सध्या, आम्ही जरा काय बोलतात ते आपण थोडा आम्ही सरप्राईज झालो की एवढी गर्दी कशी काय, कारण की आम्ही वर्षातून 2-3 वेळा, कारण की विठोबा पंढरीच्या यात्रेसाठी कशी वारकरी गर्दी करतात आणि दरवेळी जातात न चुकता, तसं आम्ही रायगडावर येतो दरवर्षी न चुकता.
पाऊस पण पडत नाही.
आकाश येतो, मी येतो, आशिष येतो आणि आम्ही वर्षातून 2-3 वेळा तर येतोच, पण फर्स्ट टाइम मी एवढी रायगडावर गर्दी बघतो.
फर्स्ट टाइम आयुष्यात मी पण तेवढीच गर्दी बघितली. गर्दी बघून असा खूप म्हणजे आश्चर्य पण वाटतंय. आणि ॲक्च्युली त्या गर्दीमध्ये कसे मुलं आणि मुलं सगळी मिक्सअप आहेत, त्याच्यामध्ये आपण आता काय काय नाही काय सांगू पण शकत नाही. आणि येताना जो रस्ता बनवला आहे, नॉर्मल रस्ता सगळ्यांनी सोडला आणि सगळ्या डोंगर दऱ्यामधून येतात.
हा
तर चालताना कोणाच्या पायावरती दगडा वगैरे पडला काय लागला, भीती वगैरे पण अजून जास्त आहे ना, कुठं पाण्याची सोय पण नाहीये, काहीच नाहीये.
आकाश सिंग झाला का खाली जरा
बघू आता काय होतं.
ऍक्च्युली आमच्यासोबतच स्कॅम झाला. बस आहेत सांगितलं, आम्ही पाचड पासून 4 किलोमीटर चालत आलो इथपर्यंत.
नाही नाही ठीक आहे, महाराजांसाठी ते पण ठीक आहे, आम्ही ते पण ओवाळून टाकू.
बस हा तेवढं गेलो असतो आम्ही, गडावर पण गेलो असतो.
बट आलं
ऍक्च्युली जाऊ दे आता, थोडा आराम करू आम्ही गडाच्या पायथ्याशी, कारण की आम्हाला Rajyabhishek बघणंच हेच खूप मोठी गोष्ट नाही आहे. आम्ही जेव्हा पण येतो गडावर कचरा वगैरे असेल तो उचलायचा आम्ही कार्य करतोच थोडंफार, जेवढं होईल तेवढं, कारण की आम्हाला पण काम वगैरे करायला लागतं, ऑफिसला जायला लागतं. पण तरी बघू आता काय होतंय का, जायला भेटतंय का, गर्दी कमी होते का. थोड्याच वेळात अपडेट देतो तुम्हाला, थोडं वेट करतो आम्ही, अर्धा तास थोडं रिलॅक्स करतो मस्त.
जर नाहीच भेटला तर मग आम्ही पायद्याला हात टेकू, महाराजांना नमस्कार करू, जे काय घोषणा असेल ते इकडे देऊ आणि इकडनंच आम्ही परत निघू.
आणि
कारण आमच्यासाठी Raigad का नवीन गोष्ट नाहीये.
हा ना बाई, आपण पुढच्या महिन्यात परत येऊ बाई पाऊस पडल्यावर.
आम्ही आज आलो काय, उद्या आलो काय आणि परवा आलो काय,
आणि
आमच्यासाठी आम्ही उद्या आलो का परवा आलो का, आमच्यासाठी असं नाही की Rajyabhishek आला तरच रायगडला चला.
हा,
आमचा जेव्हा मूड होतो आम्ही तेव्हा निघून जातो. आणि आता मान्सून तसं पण चालू होणार आहे, तर आमचा पहिला जो ठिकाण असतो तो रायगडच असतो.
आणि पावसात Raigad म्हणजे स्वर्गच आहे. आता पण बघू शकता तुम्ही, स्वर्गापेक्षा कमी नाही आहे. लोक केदारनाथला जशी गर्दी करतात आज तशी त्याच्यापेक्षा जास्त गर्दी आपल्याकडे आहे राज्याभिषेकला. पण काय करणार, दुर्दैवाची गोष्ट की ती फक्त एका दिवसासाठीच होते. तर बघू आता थोड्या वेळात काय अपडेट येते का, जायला भेटतंय का, सांगतो तुम्हाला पुन्हा. आता वाजल्यात 5, तरी अजून गर्दी काय कमी होत नाही आणि आमच्या जायचे चान्सेस 0 झालेले आहेत.
या लोकांनंतर येईल मी आता वरती पूर्ण गड भरलेला आहे इकडे. अरे वरती गड भरलाय, इकडे पोलीसवाले आता पण अनाउन्समेंट करतात, 12-1 पर्यंत कोणाला पण सोडणार नाही, वरती जागा नाहीये.
आता वाटतं आम्हाला दुसरा प्लेस शोधायला लागेल जाण्यासाठी. हे बघा अजून पण गर्दी बघू शकता तुम्ही.
आणि ऑलरेडी लोक जे गेलेले आहेत ना ते पायऱ्यावरती 2-2 तासापासून बसले.
इकडनं समोरून आम्हाला दिसतं तिथे गर्दी
सर्व लोक पायरीवर बसून आहेत, ते जायची वाट बघतायत आणि आम्ही पण अजून इथं पायथ्याशीच आहोत.
अरे हे का तू बघ ना तिकडं, तू वरती जरा त्या लाईटी बिटी चालू आहेत ना त्या गडावरती.
काय करू काय समजत पण नाही. बघू तरी अजून वेट करतोय, काय होतंय का, काय जायला भेटतंय का नाही.
तिकडे बघ, तिकडे माणसं दिसतील तुला समोर बघ जरा, सगळे असेच बसले.
बघ हे ऐका
मला वाटलं कोणी घरी जाऊ नये.
मित्रांनो,
हे बघ, 12चे 3 झाले, आता 4 झाले.
4 झाले भाई.
थोड्या वेळाने 5.
VIP लोक येणार असतील ना भावा, म्हणून
इकडे समोर दाखव ना जरा. हा रस्ता घ्यायचा का हा घ्यायचा मध्ये कन्फ्युजन होतो.
का.
दाखव ना. हा, इथून जाऊ चल.
थांब, तिथून नको, इकडनं आलेलो माझ्या मते तरी, सरळ आलेलो.
थांब, इथून नाही जात आहे, सरळ आलेलो ना.
हा सरळ इकडनं आलेलो. मित्रांनो आम्ही गेलेलो पोटल्याच्या डोंगरावर आणि तिकडनं वरतून मजा घेत होतो आम्ही, तर किती गर्दी होते.
तेव्हा दोघी इकडनं वरती गेले.
आणि शेवटी अनाउन्समेंट चालू आहे, तुम्ही ऐकू शकता की डायरेक्ट 4 वाजता गडावर सोडणार आहेत. म्हणून आता आम्ही हा इथून निघायचा प्लॅन करतोय. बघतो आता कुठे स्टेसाठी जागा भेटते का. आशिष नीट नीट जा खाली. चला तर आता नीट उतरतो पहिला सेफली आणि पुढे भेटतो तुम्हाला. चाललोय मी, गाडी पार्किंगला लावलं तिथं माझी डुकडुक. आणि बघू शकता पार्किंग पण फुल झाले सर्वीकडे, थोडी प्रचंड गर्दी आहे. आणि ॲक्च्युली आम्हाला वरती जायची खूप इच्छा होती. क्लायमेट पण बघू शकता किती भारी झालं. पण काय करणार, आता निघावं लागेल आम्हाला. जास्त वेळ पण थांबून इथं जमणार नाही, कारण की आता पार्किंगमध्येच लोकांना थांबवण्यात आलेलं आहे. तर आता निघतो इथून, बघू पुढे कुठे थांबता येतो का, भेटतो तुम्हाला पुढे. मित्रांनो 6 वाजता आम्ही रायगडाच्या पायथ्याशी होतो, पण आमचं वरती जाणं पॉसिबल नाही झाले. पण मी सकाळीच माझ्या मित्राला फोन केला सीडला. सीडनी त्याचं जवळच गाव आहे रायगडच्या, तर तिथं आमची राहण्याची व्यवस्था केली. तर thank you so much Seed, तुझ्यामुळं आम्हाला जरा रेस्ट करायला भेटलं. आणि आता रेस्ट करून जरा टाईम बघत होतो आम्ही की संध्याकाळ होऊ दे मग निघू आपण म्हणून. तर आकाश वगैरे पण पाठी राहिलात आणि आम्ही आता जेवायला थांबवलो इकडे हॉटेल गुलमोहरला. तर आजची राईड पण इथंच एंड करतो मी, कारण की आता नॉनस्टॉप जाणार आहे आम्ही. ऊन पण खूप आहे, तर त्याच्यामुळं पुढं काय कॅपॅसिटीच नाही राहिली आहे. आणि खूप डिसअपॉइंटमेंट झालेली आहे की एवढं आम्ही उत्साहाने गेलो पण महाराजांचं दर्शन नाही झालं. तर थोड्याच दिवसांनी आम्ही जाऊ परत रायगडला आणि तेव्हाच्या पण व्हिडिओ दाखवू तुम्हाला. ॲक्च्युली हा नजारा बघायचा होता आम्हाला, पण तो मिस झाला. पण पुढच्या वर्षी नक्की जाऊ आणि आम्ही एक दिवस अगोदर जाऊ. मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.